आणि माणिकराव कोकाटेंचे वकील सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
लाईव्ह दिले ना,
जयेश फ्रेम दिले.
एक कनेक्ट झालाय का?
हो, माणिकराव कोकाटे यांना दिलासा. अरे फ्रेम का नाही रे?
थोडं थोडं खाली घ्या, बूम थोडं खाली.
हो, दिलासा म्हणा, आता बाईट होतोय वकिलांचा. हे 30 दिवसांचा कालावधी दिलेला आहे.
भिडे साहेब, आज सुनावणी पार पडली.
बाईट करतोय, बाईट मध्ये
या सुनावणीमध्ये तुमच्या पक्षकारांच्या संदर्भामध्ये तुम्ही युक्तिवाद केला.
अविनाश भिडे यांनी माणिकराव कोकाटे यांची संपूर्ण बाजू मांडली, ते बोलतायत, आपण थेट
काय नेमका युक्तिवाद केला आणि कोर्टाचं नेमकं म्हणणं काय आहे?
प्रचलित कॅबिनेट मिनिस्टर श्री माणिकराव कोकाटे यांचं जे शिक्षा होती, शिक्षेचं जे जजमेंट होतं ते जजमेंट आज आपण चॅलेंज केलं, अपील दाखल केलं होतं.
जाऊयात.
मेहरबान सेशन्स कोर्टापुढे ते अपील निघालं. आर्ग्युमेंट्स झाल्यानंतर मेहरबान सेशन्स कोर्टाने अपिलाला सस्पेन्शनची ऑर्डर केलेली आहे अपील संपेपर्यंत, म्हणजे अपिलाचा फायनल निकाल होईपर्यंत जजमेंट आणि कन्व्हिक्शनची जी ऑर्डर आहे ती सस्पेंड केलेली आहे आणि अपिलाचा निकाल होईपर्यंत दोन्हीही आरोपींना, माणिकरावजी आणि त्यांचे बंधू विजयजी, या दोघांनाही जामिनावर सोडण्याचा हुकूम केलेला आहे. 1 लाख रुपयाचा जामीन मंजूर केलेला आहे.
सर, आपण या संपूर्ण केसच्या दरम्यान काही बड्या अधिकाऱ्यांचे रेफरन्स दिलेले आहेत, काही राजकीय नेत्यांचे रेफरन्स दिलेले आहेत, नेमके काय रेफरन्स होते?
केसच्या संदर्भामध्ये जे जे पुराव्यामध्ये लोकांची नावं आलेली होती ती नावं घेऊन आमची केस अपील आमच्यासाठी कसं चांगलं आहे, मेहरबान ट्रायल कोर्टाने जे ऑब्झर्वेशन्स जजमेंटमध्ये केलेली आहेत ती काही मुद्दे त्यातले मी मेहरबान सेशन्स कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले आणि ते मुद्द्यांच्यावरती आम्हाला अपील ते मी मेहरबान कोर्टाला दाखवून दिलं.
सर, आता याच्यामध्ये शिक्षेला स्थगिती दिलेली आहे की म्हणजे 1 महिन्याच्या अपील?
याच्यामध्ये तुकाराम दिघोळे.
या अपील दाखल करताना आपण अपिलाबरोबरच दोन वेगवेगळे अर्ज दाखल केले होते, एक सस्पेन्शन ऑफ the sentence आणि एक स्टे ऑफ the sentence. तर सस्पेन्शन ऑफ the sentence मेहरबान कोर्टाने अलाव केलेलं आहे, अपील संपेपर्यंत सेंटेन्स सस्पेंड केलेलं आहे आणि जामिनावर सोडलेलं आहे. परंतु सेंटेन्स जे आहे 2 वर्षाचं ते स्टे करण्यासाठी म्हणून आज मी आर्ग्युमेंट केलं. उद्याला सरकारी वकिलांच्या आर्ग्युमेंटसाठी उद्याला ते ठेवलेलं आहे, त्याच्यावरती इंडिपेंडेंटली उद्या ऑर्डर मेहरबान कोर्ट करेल.
म्हणजे शिक्षेला स्थगिती.
सर, ह्या दोघांमध्ये एक मिनिट, ह्या दोघांमध्ये नेमकं ते आणि सस्पेन्शन ह्या दोघांमध्ये नेमका फरक काय?
याच्यामध्ये फरक असा आहे की डिस्क्वालिफिकेशन जे आहे 2 वर्ष किंवा 2 वर्षापेक्षा जास्त एखाद्या MLAला किंवा मेंबर ऑफ पार्लमेंट किंवा लेजिस्लेटिव्ह.
तर माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेबाबत दोन अपील करण्यात आली होती. एक म्हणजे त्यांची शिक्षा सस्पेंड करण्यात यावी आणि दुसरं जी शिक्षा आहे तिला स्थगिती देण्यात यावी. तर शिक्षा सस्पेंड करण्याबाबतचं जे अपील होतं ते निकाली निघालेलं आहे. त्याचा निकाल माणिकराव कोकाटे यांच्या बाजूने लागलाय. याचा अर्थ माणिकराव कोकाटे यांना जेलमध्ये जावं लागणार नाही जोपर्यंत अपिलाचं जे प्रकरण आहे ते निकाली निघत नाही. पण स्थगिती शिक्षेला देण्याची बाबतीत जी महत्त्वाची याचिका आहे सगळ्यात, ती जी कोर्टात दाखल करण्यात आलेली आहे त्यावर अजूनही सरकारी वकिलांनी आपलं म्हणणं मांडलेलं नाहीये. त्यामुळे सरकारी वकिलांनी ते म्हणणं मांडल्यानंतरच माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती मिळते की नाही याबद्दल स्पष्टता होऊ शकेल. त्यामुळे अजूनही माणिकराव कोकाटे यांच्या डोक्यावर टांगती तलवार कायम आहे असं म्हणायला हरकत नाही. माणिकराव कोकाटे यांच्यासाठी ही केस अत्यंत महत्त्वाची आहे, कारण कनिष्ठ न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षांची शिक्षा सुनावलेली आहे. कोणत्याही कोर्टानं जर 2 वर्षांची शिक्षा एखाद्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला सुनावली तर त्याचं लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार त्याचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या आमदारकीवरच गदा आलेली आहे. त्यामुळे जोपर्यंत माणिकराव कोकाटे यांना या शिक्षेला स्थगिती मिळत नाही तोपर्यंत त्यांची आमदारकी सुरक्षित नाहीये. त्याच दृष्टीनं माणिकराव कोकाटे यांच्याकडनं जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नाशिकला हा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. मात्र स्थगितीचा जो अर्ज आहे त्यावर अजूनही निकाल आलेला नाहीये. 2 अर्ज दाखल करण्यात आले होते, त्यापैकी एका अर्जावर निकाल आलाय.
त्या ट्रायल कोर्टापुढे त्यांचा साक्षीदार म्हणून तपासलेलं पण नाही आहे, त्यामुळे आत्ता त्यांना अधिकार नाही ह्या स्टेजला. This is preliminary stage. अजून सरकार पक्षाला पण नोटीस निघालेली नाही. ते निघायच्या आधीच कोणीतरी स्वतःहून अपियर होतं आहे, तर त्याला माझं ऑब्जेक्शन होतं.
म्हणजे स्टे ऑर्डर नंतर त्या ऍप्लिकेशन.
उद्या नेमकं सर निकाल म्हणजे आता राखीव हे ठेवलेलं आहे न्यायालयाने, नेमकं कशावरती उद्या निकाल येईल, कशावरती म्हणजे सर थोडंसं ब्रीफ.
स्टे ऑर्डरवरती निकाल होईल. स्टे ॲप्लिकेशन,
हे उद्याचे सरकारी पक्ष पुन्हा त्यांची बाजू मांडणार आहे, त्यानंतर फायनल होईल.
त्याच्यानंतर फायनल होईल. Okay,
म्हणजे उद्या फायनल निर्णय उद्या होईल.
yes, thank you sir. Thank you.
तर अपिलावरची सुनावणी पूर्ण होईपर्यंत शिक्षेसाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. शिक्षेला स्थगिती देताना 1 लाख रुपयांचा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. मात्र जी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे त्या शिक्षेला स्टे जो हवा होता माणिकराव कोकाटे यांना, त्यावर अजूनही ऑर्डर झालेली नाहीये कोर्टाची. माणिकराव कोकाटे यांच्या वकिलाच्या वतीनं आज कोर्टात यावर बाजू मांडण्यात आली. मात्र सरकारी पक्षाच्या वतीनं यावरची बाजू मांडणं अजूनही शिल्लक आहे. उद्या सरकारी पक्ष आपली बाजू मांडेल आणि त्यानंतर न्यायालयाचा निर्णय येईल. स्थगितीच्या या प्रकरणावर न्यायालयाचा काय निर्णय येतो, शिक्षेला स्थगिती दिली जाते का, यावरच माणिकराव कोकाटे यांचं पुढचं राजकीय भवितव्य अवलंबून असेल. कारण इथे जर ती स्थगिती मिळाली नाही तर माणिकराव कोकाटे यांना कदाचित मुंबई उच्च न्यायालयामध्ये जावं लागू शकतं, कारण 2 वर्षांची शिक्षा माणिकराव कोकाटे यांना सुनावण्यात आलेली आहे, त्यामुळे त्यांच्या आमदारकीवरची टांगती तलवार कायम आहे.
मात्र एक जे अपील होतं त्यावर त्यांना दिलासा मिळालेला आहे. शिक्षेची अंमलबजावणी होण्यासाठी जी प्रक्रिया सुरू होते त्याला स्थगिती देण्यात यावी ही मागणी करण्यात आली होती. तिला स्थगिती जिल्हा सत्र न्यायालयानं दिलेली आहे.